नाशिक शहरात अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत अंबड एमआयडीसी चिंचोळे पोलिसांना वरिष्ठ टाकून आदेश देण्यात आले होते त्याच अनुषंगाने अंबड एमआयडीसी पोलीस चौकीचे पोलीस नाईक समाधान शिवाजी सहाने यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुणीशोध पथकाने गरवारे फाटा मुंबई आग्रा हायवे अंबड नाशिक या ठिकाणी सापळा लावून दिनांक एकोणतीस पाच दोन रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास आयशर ट्रक क्रमांक सी जी झिरो फोर इन डब्ल्यू नव्वद केली असता त्यामध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेली सुगंधित तंबाखू मिळून आली याबाबत अन्न औषध यांना माहिती दिली असता त्यांनी सदर मुद्देमालाची पाहणी करून एकूण पंधरा लाख बारा हजार रुपये किमतीची मिरज खीर कोकिल छाप तंबाखूचे एकूण एकशे ऐंशी बॉक्स दोन पंचा समक्ष पंचनामा करून ताब्यात घेतले आहेत या प्रकरणी सीताराम रुंजा मकवानी वैवर्षे शेचाळीस आशापुरा मध्य प्रदेश बबलू धनसिंग मकवानी वयवर्षे एकोणावीस राहणार आशापुरा मध्य प्रदेश या दोघांविरुद्ध अन्न सुरक्षा अधिकारी पी एस पाटील यांनी दिलेल्या तक्रारीवरून अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला सदरची उत्कृष्ट कामगिरी वरिष्ठांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक संदीप रामदास पवार पोलीस नाईक समाधान चव्हाण जनार्दन ढाकणे अनिल कुराडे किरण सोनोने श्रीहरी बिराजदार सुरेश जाधव दिनेश नेहे अर्जुन कांदोळकर ने हेमंत आहेर यांनी ही कामगिरी यशस्वीरित्या पार पाडली आहे या प्रकरणाचा पुढील तपास गणेश मुगले हे करीत आहेत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णे माननीय पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका रावत मॅडम माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख साहेब यांनी धंद्यावर कारवाई करण्याबाबत वेळोवेळी सूचना दिलेल्या होत्या आज दिनांक एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजी पाटे महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधित तंबाखू हे याची वाहतूक होणार असल्याबाबतची गोपनीय माहिती पोलीस शिपाई समाधान चव्हाण यांना मिळालेली होती सदर माहितीच्या आधारे कारवाई करण्याक मी गुन्हेशोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार आणि पथक यांना सूचना दिलेल्या होत्या त्यानुसार त्यांनी कारवाई करून एकूण ट्रक सह पंधरा हजार बारा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल सुगतीत तंबाखू हे हस्तगत केलेले आहे अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी यांना माहिती देऊन त्यांच्यापूर्वी सदरची कारवाई करण्यात आलेली आहे लोकशास्त्रासाठी बंटी आढावा नाशिक